जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी स्मिता गवाणकर आपल्या सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत करते. नुकताच गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार सुप्रसिद्ध गझल सम्राट गझल नवाज भीमराव पांचाळे यांना सन्मानाने प्रदान करण्यात आला. जगभरातल्या गझलप्रेमींना यामुळे अत्यानंद झाला आणि यामुळेच त्यांच्याशी आज दिलखुलास गप्पा मारण्यासाठी ते आपल्या इथे उपस्थित आहेत. आपण त्यांचं सर्व रसिकांच्या वतीनं स्वागत करूया. नमस्कार दादा, मनपूर्वक तुमचं स्वागत आणि मनापासून तुमचं अभिनंदन.
नमस्कार. खूप खूप आभार आणि सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
दादा, आपण ना काही स्वप्न पाहतो, काही गोष्टी स्वप्नवत असतात आणि काही ना स्वप्नांच्या पलीकडे असतात की ते शक्य नाही असं आपल्याला वाटत असतं. अरे बापरे, हे तर स्वप्नच आहे. पण स्वप्नांच्या पलीकडलंच घडलं. जे आपले आदर्श आहे, जे आपलं दैवत आहे, ज्याला आपण सरस्वती मानतो, त्यांच्या नावाने दिलेला दिला जाणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार तुम्हाला जाहीर झाला आणि जेव्हा फोन आला तेव्हा नम नेमक्या काय भावना होत्या?
सुरुवात अशी करूया की गझल आपल्यासाठी, रसिकांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा काय आहे आणि ती ती विधाच काय आहे मुळात, ती काय सामाजिक विचार करते, प्रेमाचा विचार करते, प्रेमाच्या पलीकडचा विचार करते, सामाजिक जाणीव कशी जोपासते वगैरे वगैरे, इतक्या छटा आहेत ते व्यक्त करणे, त्या सगळ्या गोष्टींना परिभाषित करणारी ही गझल ती काय आहे ते गझलच्याच रूपामध्ये मांडलेलं आहे सुनील तांबे या नावाच्या शायराने.
बरोबर.
ती रचना अशी आहे. हा हा आ आ आ श्वास गझल, श्वास गझल, निश्वास गझल, जगण्याचा जगण्याचा विश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल. एक वेगळा कंगोरा, एक वेगळी छटा. ललनेचा जुलमी नखरा, हा एक गझलचा भाग आहे, हा एक स्वभाव आहे.
वा,
ललनेचा जुलमी नखरा, ललनेचा जुलमी नखरा, ललनेचा जुलमी नखरा, हाय गुलाबी हाय गुलाबी फास गझल, हाय गुलाबी फास गझल, श्वास गझल.
वा वा वा
खूप मोठी आहे ती परिभाषा, सगळ्या परिभाषा नाही सांगत, एक शेवटची परिभाषा, शेवटचा शेर सांगतो. द्वेषाची दुनिया बदले, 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 माणुसकीचा माणुसकीचा ध्यास गझल, माणुसकीचा ध्यास गझल, श्वास गझल, निश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, निश्वास गझल, ध्यास गझल.
वा.
असा
दादा, ध्यास गझल, निश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, सगळं हे आहेच.
विश्वास गझल.
पण नेमका फोन आला आणि तुम्हाला जेव्हा सांगितलं गेलं त्यावेळेला तुमचा किती विश्वास बसला? काय करत होतात त्यावेळेला तुम्ही नेमकं?
खरं सांगू,
हं,
बायकोनी मला लसूण साफ करायला बसवलं होतं, फोन आला तेव्हा, आणि मी आपलं गुणगुणत ते करत होतो. फोन कोणाचा आहे म्हणून तातडीने घेतला तर ही शुभवार्ता, आणि सगळं अंग शहारून गेलं, आनंद विभोर झालं मन, आणि एक सार्थक कृतकृत्य होण्याचा जो एक भाव असतो मनात दाटला की ज्यांच्या गाण्यावर, ज्यांच्या स्वरांवर आपल्या जगण्याचं भरणपोषण झालं आहे, त्या नावाचा पुरस्कार तो महाराष्ट्र शासन आपल्याला देत आहे.
खरंय
म्हणजे हा माझा सन्मान तर आहेच, पण माझ्या मराठी गझलचा तो बहुमान आहे, तो सुरेश भटांचा बहुमान आहे, ज्यांनी गझलचं बीज सुरेश भटांनी तर कळसच चढवला, पण ज्यांनी जमीन तयार केली मराठी साहित्यामध्ये गझलसाठी, ते माधव जुलेन, त्यांचाही हा सन्मान आणि समस्त गझलकारांचा सन्मान.
खरंय.
आणि जे जे गझलसाठी गझल मोठी व्हावी, गझल रुजावी, जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो.
वा वा.
अमृताचं रोपटं या मराठी साहित्याच्या मातीत भटांनी रुजवलं, त्याचा वटवृक्ष झाला, ते असते तर त्यांना किती आनंद झाला असता.
हो, पण दादा सगळ्यांचाच कौतुक तुम्ही केलंय, पण तो अमृत आहे, तो अमृत कलश तुम्ही भरभरून असा रसिकांना दिलात, ते मात्र विसरून चालणार नाही.
तेव्हा सगळ्या आठवणी माझ्या मनात. द्यायलाच पाहिजे.
आणि म्हणून तुम्हाला खरं तर हा इतका पुरस्कार, इतका मोठा सन्मान मिळाला. पण दादा थोडंसं आता मागं जाऊया आपण. दादा, कुठेतरी ते सापडतं बघा, त्या मातीत असतं, त्या पानांमध्ये असतं, आभाळामध्ये सापडतं, इंद्रधनुष्य बघितल्यानंतर ते सापडतं. तो सूर कुठे सापडला? म्हणजे अष्टागावात जाऊया आपण आता.
काळ्या मातीत सापडला. हो, तो काळ्या मातीत सापडला.
हो
आम्ही वडिलांसोबत जायचो, शेतात सगळं काम करावं लागायचं, प्रसंगी गुरं राखायला जावं लागायचं. आणि असं काही कौतुकाचा भाग नाही त्याच्यामध्ये, सगळ्यांनाच कष्ट करावे लागायचे, आम्हीच काही कौतुकाचा भाग नव्हतो. पण ते करता करता आई गुणगुणायची, वडिलांना भजनाचा नाद, आणि त्यांच्यासोबत ते असं आम्ही शेताच्या बांधावर रोपं लावताना, आई निंदण करताना हे सगळं गाणं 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 आणि ओव्या, वड वडिलांना तुकडोजी महाराजांची भजनं आवडायची, ते गायचे, मग ते कानावर पडायचं, मग त्यांच्या मागोमाग मी गुणगुणायचो.
हां, पण दादा आठवतंय आई आई कुठली म्हणायची म्हणून दाखवा ना.
बिलकुल आठवतं, पुरेपूर आठवतं, सगळंच आठवतं.
हां.
तिच्या त्या सुरेल आवाजात ती जी गायची ना, एक आमच्याकडे यात्रा भरते महादेवाची सालबर्डीला, आणि सगळं जथाचा जथा तो गात गात जात असतो, इतके सुरेल गातात. आणि ती गाणी माझी आई इतकी सुंदर म्हणायची, आणि ती मलाही मग तिच्या मागोमाग गावंसं वाटायचं. माझा आवाज लहानपणापासूनच असा गाण्याचाच होता असं म्हणूया मी, कारण वडील मला त्या वयातही खांद्यावर बसून भजनाला न्यायचे त्यांच्यासोबत. एखादंच यायचं मला, पण तेवढ्यासाठी न्यायचे मला, असं दोन दोन तीन तीन मैल खांद्यावर बसून न्यायचे. आणि मी आपल्या झोपेतच कसा बसा जायचो, दोन तीन रचना म्हणायच्या आणि काही खाऊ बिऊ खाल्ला की त्यांच्या खांद्यावर बसून परत. पण आई घरी असायची आणि ती म्हणाय म्हणायची आल्यावर काय गायला तिथं म्हणून दाखव, काय काय म्हणायला लावलं तुला. आमच्या वैदर्भीय भाषेत ते गाणं वैदर्भीय भाषेतलंच होतं, महादेवाचं गाणं ते असं होतं. आणि मी तुला त्याची गंमत नंतर अजून सांगतो एक, ते गाणं ऐकवल्यावर. महादेवा जातो गा माया शंकर राजा, नदीले मोठा पुरगा, नदीले मोठा पुर कसा येंगू चौऱ्यागड. किती सुरेल. मी नंतर माझ्या जायचो शिकायला, अमरावतीला आलो तेव्हा जायचो, तेव्हा ते स्वर माझ्या कानातून जायचेच नाहीत, असं ते गाणं होतं.
पण दादा तुम्ही आता इतकी गझल म्हणजे इतक्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ती अशी वळण वळण घेते, कधी अशा छान मुरक्या असतात, कधी छोट्याशा ताना असतात, आणि अशा मस्त तुम्ही समेवर येता.
हां,
मग तुम्ही शास्त्रीय संगीत अजिबात शिकला नाही आहे?
शास्त्रीय संगीत आठ साडेआठ वर्ष नऊ वर्ष शिकलो, दोन गुरूंकडे शिकलो. एक किराणा घराणा पंडित दिनकरराव देशपांडे माझे गुरु व्हायचे, आणि एक अकोल्याचे एकनाथ बुवा कुलकर्णी, पंडित एकनाथ पंत कुलकर्णी, ते बडे गुलाम अली खान साहेबांचे शागिर्द. आणि एक गायकी आली किराणा घराण्याची आणि दुसरी आली पतियाळा घराण्याची.
आणि दोन्ही दोन्ही गायकींचा स्थायी भाव म्हणजे सुरेलपणा आणि अतीव रंजकता आणि मनभावन त्यांचं ते जे सगळं चलनवलन असायचं, ती दोन्ही गाणी. आता मी कालांतराने मग गझलच्या नादी लागलो म्हण, ते शास्त्रीय संगीत बाजूला राहिलं. मी सगळं गायचो, ख्याल गायकी होती, ठुमरी गायचो, अभंग सगळंच होतं. पण गझलचा नाद लागल्यानंतर बाकीचे सगळे प्रकार थोडेसे बाजूला पडले आणि गझल एके गझल, गझल दुने गझल असा तो प्रवास सुरू झाला. पण शास्त्रीय संगीताचा वापर, आता जसं मी हे गाणं म्हटलं, महादेवाचं गाणं म्हटलं, तो पहाडी राग आहे आणि इतका अस्सल पहाडी राग आहे, त्याचा वापर महादेवा जातो हा पहाडी राग.
बरोबर.
आणि गंमत अशी आहे की हा पहाडी राग ज्या ज्या प्रदेशाला पहाडाचं सान्निध्य लाभलं आहे, मग तो हिमाचल असेल, सातपुडा असेल, विंध्य असेल, ज्या ज्या प्रदेशाला पहाडाचं सान्निध्य लाभलं तिथले सूर सारखेच आहेत.
वा वा.
कोणी कोणाला कुठे शिकवायला गेलं नाही. हा ही काय नैसर्गिक किमया ती माझ्या लक्षात आली ह्या दौऱ्यांमध्ये की कुठले सूर कसे पहाडी रागाचे येतात. आणि मग महादेवा जातो का ते गाणं ऐकलं, पण त्याचा उपयोग ठुमरीमध्ये होतोच, पण माझ्या गझलमध्ये कसा गेला, आ, तू दिल्या जखमात मी, तू दिल्या जखमात मी हरवून गेलो, तू दिल्या जखमात मी हरवून गेलो, अन तुला विसरायचे, अन तुला विसरायचे.
रसिकांना असं वाटतं की अरे हे ही संवेदना आपलीच आहे, इत-, इतकं ते खरंय खरंय खरंय.
आपलीच आहे ती उचंबळून दाद जी येते ना गझलला, ती त्यामुळे की ते जगण्याशी रिलेट होती ती विधा, काव्यविधा. आणि मग अरे हे माझंच आहे, माझ्या वतीनेच हा पेश करतोय.
पण दादा, आपण अगदी पहिल्या पहिली जी तुम्ही गझल म्हटली, श्वास गझल निश्वास गझल, शब्द आणि सूर एकत्र म्हणजे त्यांचं इतकं मिलन होतं. मग हा शब्दांवरचं प्रेम कुठून आलं, म्हणजे काय झालं आणि तुम्हाला ही गझल सापडली? सूर तुमच्या गळ्यात पक्का होता, बुद्धी लख्ख होती, हे सगळं मला मान्य आहे. शास्त्रीय संगीताचा आठ वर्षाचा व्यासंग होता, पण शब्द आणि हे हे एकत्र येऊन आता आपल्याला गझल सादर करायची, तो शब्द कुठे सापडला तुम्हाला?
रियाज. एक काळ तो असा होता की मी खेड्यातून शहरात आलो तो सातवीमध्ये. तोपर्यंत म्हणजे अशी आफत होती, तुला सांगतो. आफत म्हणजे की बोलणं मुश्किल, कोणासमोर व्यक्त होणं मुश्किल, कारण आम्हाला तोपर्यंत शहर बघितलं नाही. बाणाचा अण म्हणणं मुश्किल, अळ तर त्याहूनही मुश्किल. डोळा म्हटलं तर आम्ही डोया म्हणायचो, पाणी पाण्याला पाणी म्हणायचो. मग आणि आपल्याला हसतात लोक. आता अर्थात भाषा शुद्ध अशुद्ध नसते हे नंतर लक्षात आलं, पण तोपर्यंत सांगणार कोणाला? ही नागर भाषा हे आपल्या इथले लोक बोलतात, आपली मराठी भाषा आपल्या खेड्यामध्ये बोलली जाते, पण इकडेही बोलतात. पण ज्या भाषेत आम्हाला हसतात, ज्या भाषेबद्दल, ते सुधारलं पाहिजे आपण. मग हे तर आपलं आहेच, याच्यावर प्रेम तर आहेच, ती बोली आहे आपली. पण ज्या भाषेमध्ये साहित्य आहे ती पण भाषा शिकली पाहिजे. मग वाचन खूप नाद लागला वाचनाचा. आणि मग जेव्हा सुरेश भट भेटले, त्यांच्या गझल ऐकायला लागलो आणि मग अचंबा व्हायचा की दोन ओळीमध्ये एवढं एवढं घबाड.
हं.
म्हणून गझलला गागर में सागर असं म्हणतात.
हं, हं, हं.
म्हणजे असं की आशयाचा समुद्र साठवण्याची क्षमता दोन ओळीच्या एका शेरामध्ये असते. मग ते त्या दोनच ओळी आहेत. कविता आणि गझलमध्ये हाच फरक आहे की कविता ओळी दर ओळ ओळ दर उलगडत जाते, पण आशयाचं एक आवर्तन, अख्खं आवर्तन दोन ओळीच्या एका शेरातच पूर्ण होतं. ही ताकद आहे गझलची.
हं, हं, हं.
आणि ती जर ताकद असेल आणि दोन ओळीमध्ये जर आशयाचा समुद्र साठवलेला असेल, तो समुद्र गाऊन व्यक्त करायसाठी त्या आशयाच्या तळाशी गेलं पाहिजे, त्याचा तळ मी गाठला पाहिजे आधी. कारण माझी भूमिका अशी आहे, शब्दांवर प्रेम याच्यासाठी माझा आहे की मोठ्या विश्वासाने शायराने माझ्याकडे शब्द सोपवले आहेत
वा,
आणि आता ते त्याचे नाही आहेत. त्यांनी त्याच्या वेदना वंचना ज्या काही असतील त्याच्या झाल्या, आता लिहून मोकळा झाला तो, त्यांनी माझ्याकडे सोपवल्यात, आता त्या माझ्या आहेत.
तर माझ्यावर सोपा.
आणि ते शब्द, त्यातील आशय, त्या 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 आशयाच्या वेगवेगळ्या छटा, त्या आशयाचे वेगवेगळे कंगोरे, त्याचं बहुआयामित्व मी माझ्या मनाशी इतकं निश्चित केलं पाहिजे की हे जे भटसाहेब म्हणतायत हे एक रिक्षावाला कसा ऐकेल, एक शिक्षक कसा ऐकेल, एक हा कसा ऐकेल, तो कसा ऐकेल, तो कसा अर्थ काढेल, त्याच्या जगण्याशी कसं रिलेट होईल, मी काय केलं म्हणजे ते रिलेट होईल, मी काय करावं म्हणजे ते त्या शिद्दतने, त्या तीव्रतेने ते रिलेट होईल. आणि ते करून देण्यासाठी मी स्वरांचं संयोजन काय करावं हा एवढा विचार मी केला आणि त्याचा रियाजाचा फायदा तिथे झाला. आणि मग शायराने जबाबदारीने सोपवलेले शब्द, त्यातील आशय मला पोचाय माझ्या रसिकांपर्यंत, म्हणजे त्यांच्या कानावाटे मला मनात उतरवायचं आहे त्यांच्या.
बरोबर. वा वा वा.
आणि मग मग तो काय होतो, मी एक शब्द वापरतो, परकाया प्रवेश. तो अक्षरशः परकाया प्रवेश आहे की म्हणजे आता त्याचं दुःख जर माझं झालं असेल, मग मी ते असं समजलं पाहिजे ते माझंच आहे, ते त्याचं नाही. आणि मी आता त्यांना कोणाला दिलं पाहिजे, रसिकांना दिलं पाहिजे.
दादा, कविवर्य सुरेश भट तुम्हाला भेटले कधी? म्हणजे पुस्तकातून भेटले का तुम्हाला कोणी घेऊन गेलं? आणि त्यांची भेट झाल्यानंतर तुमचं मैत्र कसं सुरू झालं दोघांचं?
ते भेटले प्रत्यक्षच. आणि माझ्या मी सातवीत अमरावतीला आलो आणि मी एका गांधर्व महाविद्यालयाच्या वर्गात जात होतो. भोपालीपासून आपलं ते क्लासिकल शिकणं सुरू झालं. गुरूंकडे जायचं होतं, भैयासाहेबांकडे जायचं होतं. तर तेव्हा माझा क्लास सुटला की मी बाहेर घरी जायला निघालो, आमच्या आद विद्यार्थीगृहात ते जायला निघालो की तिथे एक रिक्षा, पेडल रिक्षा, त्या रिक्षामध्ये एक भली धिप्पाड व्यक्ती बसलेली आणि ती बसलेली बघितली की मग सगळे आपापली जागा पटकवायचे आणि अवतीभोवती गर्दी जमायची आणि ती व्यक्ती आपल्या खुल्या आवाजामध्ये काहीतरी ऐकवायची आणि तल्लीन होऊन लोक ऐकायचे.
हं.
मी काय गर्दी आहे म्हणून थांबलो आणि तिथे ऐकलं. पण त्याच्या आधी एक सांगतो की मी अमरावतीला आल्यानंतर मला उर्दू शिकायचा नाद लागला, मुशायरे ऐकायला जायचो. मला कळत काही नव्हतं. म्हणजे आपल्या अचेतन मनामध्ये कधी कधी काही गोष्टी रुजतात आपोआप, आपल्याला माहिती नसतं. मुशायरे, उर्सातल्या कवाल्या किंवा संगीताचे कार्यक्रम अमरावतीला खूप व्हायचे. गझलचे पण मैफिली व्हायच्या, कमी व्हायच्या पण व्हायच्या. कानावर पडायचं, पण मराठी गझल कानावर पडली नव्हती. ती भटांच्या रूपाने त्या दिवशी पडली.
ओ,
त्या रिक्षामध्ये बसून त्या त्यांच्या खास मंडळीमध्ये तो दरबारच समजायचो मी त्यांचा. आणि ते जी गझल त्या दिवशी त्यांनी ऐकवली त्यांच्या खड्या आवाजात, इतकी सुंदर गझल होती ती. आणि मला माहीत नाही ती कुठल्या अँगलनी, माझं ते आकलनाचं वय असेल नसेल, तशी कशी आवडली आणि इतकी गुणगुणत गुणगुणत गेलो मी ती घरी. आणि तीच माझ्या आयुष्यातली पहिली गझल आहे. मी गायलेलो पहिली गझल ती आहे. माझ्या आयुष्यामध्ये गझलचा सूत्रपात त्या गझलने झाला. उलट मी तर असं म्हणतो की यापुढे आयुष्यात मी काय करावं मी नाही ठरवलं, ते गझलने ठरवलं.
कोणती गझल दादा? आता ती गाऊन दाखवायला लागेल.
ती अतिशय अतिशय अप्रतिम गझल आहे. जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही.
हा हा, वा वा वा.
काय सूर आहेत पहा. आ आ आ आ जगत मी आलो असा की, जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. एकदा एकदा तुटलो, एकदा तुटलो, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. जगत मी आलो असा. शेर पहा काय सुंदर आहे. कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो कैकदा कैफात माझ्या.
वा.
काय कैफ असेल, विजांचे घोट जो माणूस पिऊ शकतो तो काय कैफ असेल, आणि त्याचा त्याच्या उलट दुसऱ्या मिसऱ्यामध्ये काय झालं त्याचं आहे, कसं असतं ते. कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो, पण पण प्रकाशाला तरीही. विजेचे लोळ पचवणाऱ्या माणसाला काय सामोरं जावं लागलं कशाला, पण प्रकाशाला तरीही हाय मी पटलोच नाही.
अरे बापरे,
जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. क्या बात, क्या बात.
क्या बात आहे. वा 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 वा. दादा, म्हणजे काय आयुष्याचं सारच आहे ना हे सगळं.
सार आहे खरंच आहे.
म्हणजे जी भिडली ती भिडलीच तुम्हाला गझल, नाही का?
वाटले मज गुणगुणावे ओठ पण झाले तिराईत.
वा
ओठ तिराईत हो ना. वाटले मज गुणगुणावे ओठ पण झाले तिराईत, सुचत गेली रोज गीते मी मला सुचलोच नाही. एक एक शेर म्हणजे मोती.
वा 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 वा. मग दादा, तुम्ही स्वतः या गझला शोधून मग त्यांना संगीत द्यायला लागलात.
एक ठरलं होतं आयुष्यात की जे काय करायचं ते आपलं असलं पाहिजे. गाणी सगळ्यांची आवडतात, गझल सगळ्यांची आवडतात, भावगीतं आवडतात, सगळं आवडतं. पण असं कधीच वाटलं नाही की नाही याच्यासारखं गावं, हे आवडतं म्हणून तसंही गावं. नाही, जे काय असेल ते आवडतं ते ऐकावं, पण गावं आपलं.
वा वा.
आणि ऐकणं म्हणजे शिक्ष शिकणंही असतं. काही चांगलं ऐकलं की आप आपोआप आपलं शिक्षणही होत असतं. त्यांचं ऐकावं, शिकावं. जसं मला एक माझे जे कधी मला भेटले नाही अशा गुरूंनी काय काय शिकवून गेले आहेत, मी त्याचंही उदाहरण देईन एक, की ज्यांच्या गझल मला आवडतात त्या गझल मी कशा ऐकल्या असतील.
हम्म, हम्म, हम्म.
अभ्यास करण्याच्या काळामध्ये रात्री उशिरा रेडिओ कुठला तरी ट्यून व्हायचा आणि मेहदी साहेबांच्या गझल लागायच्या, मेहदी हसन साहेबांच्या. आणि मी कंपोजिशन करायचा प्रयत्न करत होतो. हे ठरलं होतं की कॉपी नाही करायची, आदर्श कोणाचा तरी घ्यायचा, सगळं क ऐकायचं, पण आपण कसं करायचं ह्या कश्मकशमध्ये मी होतो.
हम्म.
आपली गायकी कशी सिद्ध करायची, काय वेगळं काय करायचं, काय केलं म्हणजे आपल्या गाण्याला, आपल्या आशयगर्भतेला किंवा आशयघनतेला एक गोडपणा येईल आणि जोरकसपणा येईल, तर काय करावं ह्या प्रयत्नात माझं सगळे प्रयत्न चाललेले होते. त्या काळामध्ये मी मेहदी साहेबांना ऐकलं. माझे ते अदृश्य गुरुच असं समजूया की त्यांची ती गझल ऐकली मी, मीर तकी मीर साहेबांची गझल ते गात होते. देख तो दिल के जहाँ से उठता है ये धुआं सा कहाँ से उठता है ये धुआं. आणि ये धुआं माझ्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहिलं की एक मेणबत्ती कुणीतरी विझवून टाकली आणि तो त्या विझलेल्या मेणबत्तीचा धूर आसमंतात असा हळूहळू आळसावल्या स्थितीत असा विरघळतोय.
हम्म. हो हो,
शब्दातील आशयाचं चित्र त्या स्वरांनी स्पष्ट केलं, जणू की ब्रश फिरवला. ते चित्र जणू माझा यासाठी तो वस्तुपाठ होता की शब्दातील आशयाला स्वरांची ट्रीटमेंट कशी असावी, अशी असावी की आशयाचं चित्र स्पष्ट झालं पाहिजे. जणू की चित्रकार आपला ब्रश फिरवून एक चित्र साकार करतो.
कोलाज तयार केलेला आहे.
आणि अशी ती माझी जडणघडण झाली, ते आदर्श आणि स्वरांची ट्रीटमेंट द्यायचं.
त्यावेळेला भावसंगीत, भक्तिगीतं, ओव्या आणि चित्रपट संगीत यांचा खूप बोलाबाला होता. गझल ही जनमानसामध्ये रसिकांपर्यंत पोचवणं, ती त्यांच्या हृदयामध्ये स्थानापन्न करणं हे काम खूप अवघड होतं, जे तुम्ही इतकं केलं. तर तेव्हा प्रतिसाद कसा मिळायचा? तुम्ही काय काय केलं? म्हणजे तुम्ही मला वाटतं अनेक शिबिरं केलेली आहेत, तुम्ही अनेक दौरे केलेले आहेत, म्हणजे अक्षरशः पिंजून काढलाय तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र मग भारत. किती प्रयास पडले तुम्हाला त्यावेळेला?
त्यामागची भूमिका अशी होती की सुरेश भट एवढ्या कष्टाने मराठी गझल रुजवत आहेत, मग आपण त्यांच्या गझल गायच्या, त्यांच्या शिष्यांच्या गझल घ्यायच्या, ते देतात आपल्याला, आणि मग आपण नाव, कीर्ती, पैसा, सन्मान मिळवायचे आणि करायचं काहीच नाही, असं कसं बरं? जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं त्यांच्या पावलावर पाऊल टाकून खालीचा वाटा उचलला पाहिजे. मग मी हे छोटे छोटे वर्कशॉप घेणं, शिबिरं घेणं, जिथे मैफिल असेल त्या ठिकाणी एक दिवस मुक्काम वाढवणं, त्या मुक्कामामध्ये तिथल्या कवींना जमवणं आणि सांगणं की बा हा इतका मनभावन आणि इतका उत्कृष्ट काव्यप्रकार मराठीत आलेला आहे. आणि सुरेश भट म्हणतात की चांगला कवी हा उत्तम गझल लिहू शकतो, तर तुम्ही गझलकडे वळलं पाहिजे.
अरे वा,
आता राहिला प्रश्न आकृतीबंधाचा, तो काटेकोर आहे, त्याचा रदीफ, त्याचा काफिया, हे सगळं जे आहे सुरेश भट समजावून सांगतायत, त्यांनी पुस्तिका पण काढली आहे आणि मी पण सांगतोय, माझ्यासारख्या गायकाला जर ते कळलं आहे तर तुम्ही तर कवीच आहात, तुम्हाला का कळणार नाही?
कवीचा आहात.
म्हणून तुम्ही गझलकडे वळा. आणि मग त्यांना उदाहरणं, सुरेश भटांचे कष्ट, त्यांनी घेतलेल्या कार्यशाळा, त्यांनी समजून सांगितलेली, त्यांच्या शिष्यांना शिकवलेले त्या ज्या काही रदीफ काफियाच्या गमती जमती आहेत त्या माझ्या परीने मी समजून सांगायला लागलो. आणि जवळजवळ आतापर्यंत दीडशे कार्यशाळा घेतल्या.
बापरे. आणि आता जाता जाता मात्र एक सुंदर गझल आम्हाला ऐकवा आणि मगच आपण निरोप घेऊया.
मी एक गझल ऐकवतो, माझी आवडती, फार जुनी नाही आहे, नवीनच गझल आहे, डी एन गांगण यांची ती गझल आहे.
आ केली शिकार माझी, केली शिकार माझी, केली शिकार माझी. आधी मी म्हणतो, केले हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसाने माझाच घात केला, केली शिकार माझी, शिकार माझी केली, केली शिकार माझी, माझ्या माझ्याच. आता मी रसिकांना सांगतो, कोणी केली असेल बाळांनो, जरा विचार करा, मी करतो तुम्ही करा. माझ्या माझ्याच माझ्या माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच सद्गुणाने. काटे कुठे चनवते, काटे काटे कुठे चनवते, काटे कुठे चनवते, केला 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 दगा फुलानी, केली शिकार माझी, माझ्या माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, शिकार माझी, शिकार माझी.
मराठी साहित्यातील किंवा उर्दू साहित्यातील हे एक समृद्ध दालन गझल आज आपण गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या अत्यंत सुमधुर अशा स्वर आणि शब्दातून उलगडून दाखवण्याचा हा सुंदर प्रयत्न आज जय महाराष्ट्र या कार्यक्रमातून आपण केला. आपण सर्व रसिकांच्या वतीनं त्यांचे आभार मानूया. दादा, खूप खूप आभार.
मी सुद्धा खूप खूप आभारी आहे आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार, त्याबरोबरच आशिष भैया शेलार सांस्कृतिक कार्यमंत्री आणि तमाम रसिक आणि तुम्ही सर्व माझे चाहते, सर्वांचा मी आभारी आहे, आभारी राहीन सदैव.
नमस्कार.